एकतर नियम चांगला लावल्यामुळं प्रत्येक गोरगरिबाला गुलाल आहे.
म्हणजे डोपिंग टेस्टचा, तर तुम्ही एक सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे, तुम्ही डोपिंग टेस्टला फेस करू शकता, तुम्ही करणार डोपिंग टेस्ट होणार त्या मैदानात उपस्थित राहणार?
हां, आम- आम्ही पहिल्यांदा आम्ही असणार, कारण का आम्ही आहे ना आम्ही आहे ना कष्टाने मोहरं गेलेलो आहे.
पहिला नंबर तुमचा बरोबर
काजू बदामी आम्ही पण घातल्यात, पण आम्ही दावलं नाहीत. ते आज आता आम्ही दावणार आहे इथून मोहरं की आमचा सुद्धा पळतोय.
बरोबर. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही तुम्ही पाहू शकता हा वडवाडी बोरकरांचा संग्राम आहे मित्रांनो.
नमस्कार.
विशेष म्हणजे याचं सांगायचं का असं की तो तब्बल सलग पंधरा मैदानामध्ये गुलालाचा मानकरी राहिलेला आहे आणि तो प्रसिद्धीपासून दूरच राहिला. आणि मी मागील दोन मैदानापासून ह्या दादांना शोधत होतो की बाबा कुठं भेटतील, तर आज भेट झाली. दादा नमस्ते, तुमचा पहिल्यांदा परिचय द्या, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अनिल डोंबाळे, डोंबळवाडी.
हो, डोंबाळवाडी. बरं
हे बोरकराचे शेट आहेत संग्राम मालक.
बरं, काय नाव त्यांचं?
नाव ह्यांचं कोंडाळकर.
मुकुंद शिवदत्त कोंडाळे,
बरं, कोंडाळकर. बरं बरं, गाव कुठलं तुमचं साहेब?
वडवाडी,
वडवाडी. काय सांगाल दादा की सलग पंधरा मैदान राहिलं ना जवळपास माझ्या माहितीने तरी, मला बारा बारा मैदान मला माहिती आहेत माझ्या अंदाजाने.
हो, पंधरा मैदान, पंधरा आज पंधरावं मैदान आहे.
पंधरावं मैदान आहे आजचं.
हा, पंधरावं मैदान आहे. आणि आपल्याकडं टॉपची बैल न घालता आपल्या म्हणजे त्याच्या जो माझ्या दोन तीन नंबरची बैल आम्ही घालून, तीन नंबरची बैल घालून, म्हणजे का आम्ही दुसऱ्या बैलांना नाव उठवत नाही, पण आपल्या कमी पिढची बैल घालून गुलालात फक्त एवढा संग्रामच आहे.
हां बर, हां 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 बरं बरं, कुठली खरेदी? हा
हा मग आपला घरचाच खोंड आहे.
घरचाच गोंडे, गायला झालेला.
हा हा राहुल डोंबाळे हे माझा भावा, त्याने आणला बाजारातून विकत.
बरं, बा बाजारात आणलेला आहे विकत, घरच्या गायचं नाही, फक्त बाजारात.
हा, विकत आणला. हा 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 ह्यो सांगोलातून आणला होता.
कुठनं घेतला होता बाजारात? सांगोल्यावरनं. किती दिवसापूर्वी आणला होता?
हम्म हे एक वर्षापूर्वी आणला होता.
एक वर्षापूर्वी आणला होता.
हो,
बरं बरं, काय सांगायला याची खासियत? ह्याचं सगळ्यात पहिलं मैदान कितव्या वय किती वय असताना पहिलं गुलाल केलेलं आहे?
साधारणतः आदतमध्ये दोन फायनल होतं.
कुठं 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 होतं आदतमध्ये दोन फायनल?
आदतमध्ये आपल्या गा गुरसाळ्यातच फायनलला होता, गावाशेजारी.
बरं बरं, हां हां,
नंतर कुमट्याला फायनलला राहिला आणि अंगापूरला मध्ये एक राहिला.
कुमट्याला आदतमध्ये. हां, मग त्यानंतर काय झालं?
न नंतर मग बिनजोडमध्ये खेळला.
बरं
बिनजोड खेळता नंतर मग बैल मिळत नव्हता.
बरं
बैल नाही मिळताना तो मागं होता अंधारात.
बरं बरं,
नंतर मग एक स्टार जुळला हवेलीला, मोठ्या मैदानाला.
हां, हवेलीला, वडगाव हवेलीला.
हा हा मोठ्या हवेली टॉपची गाडी होती, शिमीला लागली, तिला आपण खुडलं.
बरं बरं,
हम्म पण बैल पण चांगला मिळाला आणि तिथं आपण पण नाही ना फायनलला राहिलो होतो.
वडगाव हवेली मला वाटतं म्हणजे साधारणतः किती सोळा तारखेला झालं होतं,
हम्म हम्म
पाच जानेवारी
पाच जानेवारीला झालं का?
त्या त्यापासून बैलाने अजून एकही गुलाल सोडला नाही.
हां, पाच पाच जानेवारीपासून म्हणजे जवळपास आज बघा, आज उजाडलेले आज आहे अकरा मार्च, आणि अकरा मार्च असताना जवळपास म्हणजे जवळपास तीन महिने पूर्ण होतील तुम्ही गुलाला ते.
हो, आज अकरा तारीख. हो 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 गुलाला.
काय कसं काय हिल्लक कसं काय लागलाय?
ह्या बैलाचा स्टार जी जुळला ती बैल आहे ना कंटिन्यू गुलालात आहे.
हां हां, बर हां,
दोन तीन ह्या नंबरमध्ये एक नंबर नाही अजून आम्हाला झाला, पण दोन तीन नंबर आम्ही कंटिन्यू केला आहे.
बर, कंटिन्यू. मग प्रसिद्धीपासून का वंचित राहिला दादा?
हो. काय झालं, लोक पायऱ्याला देत नाही ती, मग आपलं आमच्या ताकदीनुसार आम्ही बैल घालत आमचा स्टार डोळा एक शेट मालकाचं नशीब आणि बैलाचं नशीब चांगलं की बोला.
हां हां, मुलाखती का झाल्या नाहीत?
मुलाखतीला कोण आलंच नव्हतं आजपर्यंत, मुलाखतीला आलं नव्हतं.
बर,
तुमचा चॅनलची आमची अपेक्षा होती तुम्ही घ्यावा, ते आज तुम्ही आम्हाला आला हुडकत आणि तुम्ही आम्हाला उजेडात आणायचा प्रयत्न केला.
प्रयत्नाने झालाय, तुम्ही आता उजेडातच आहे, काय गरज नाही.
हो
मी हुडकत आलोय तुम्हाला. माझ्या माहितीने म्हणजे म्हातारीने ज्यावेळेस मैदान होतं त्यावेळेस चर्चा होत असते की बाबा असा असा एक बैल आहे तो कंटिन्यू गुलाल होते.
हो. हम्म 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 हम्म
त्यानंतर मी आज ऐकलं होतं सेमीफायनलला की संग्राम, आणि मी नीट नीट ऐकलं की कुठला संग्राम, तर वडवाडी बोरचा, आणि ते क्लिक झालं, त्याच्यामुळे मी शोधत आलो तुम्हाला.
हम्म हां हम्म हम्म हम्म.
तर काय दादा काय सांगाल, ह्याची पंधरा मैदानं कुठली कुठली, काय अंदाज सांगाल, कुठली कुठली सांगता येते?
वडगाव हवेली तालुक्यापासून सुरुवात झाली एक पहिलंच, नंतर औंधमध्ये राह तिथं ह्याचा खाल्ला संभाजीनगरचा ओंकार होता.
पहिलं पहिलं हां, तिथं पायरा कुठला होता? ओंकार होता. आणि किती बक्षीस किती पटकावलं, किती नंबरला उतरला तुम्ही?
हो. आम्ही चार नंबर केला तिथं.
चार नंबर केला.
हम्म.
बरं, दोन नंबरला कुठं गुलालात राहिला तुम्ही?
नागठाण्याला दोन नंबर केला, परत ना सासवडला दोन नंबर केला.
नागठाण्याला पायरा कोण होता?
नागठाण्याला आधी कळंबीचा सरपंच होता.
सरपंच होता.
हा.
आणि त्यानंतर न तिसरा गुलाल कुठे गेला?
लगेच औंधमध्ये केला, गन्नाभाव होता.
औंधमध्ये कोण होता पैरेकरी? गणाभाऊ. चार नंबरला कुठे गेला?
हो. चार नंबर परत ना दोन नंबर ह्याला केला, सासवडला केला.
सासवडला. सासवडला कोण होता पैरेकरी?
त्यावेळेस खोडेनानाचा पक्ष होता, अटील ड्रायव्हर अमन जाधव यांनी नियोजन केलं होतं.
बरं, आता पाच नंबरला कोणी केलं?
हा,
पाच नंबरला कुठं कुठं गुलाल केला पाच नंबरला?
पाच नंबरला लगेच नंतर ह्याला केला मला वाटतंय, हां गराड्याला एक केला.
हां, गराड्याला एक. हां,
नंतर असं कंटिन्यू आहेच गुलालात एक मैदान म्हणजे कंटिन्यू गुलाला आता एवढे.
बरं बरं. तरी अजून सांगा की मैदानांची नावं, म्हणजे काय होतं? गराडे झालं, हवेली झालं, सासवड झालं, नागठाणे झालं, मायणीत किती गुलाल केलं?
हो. मायणी झालं, मायणीला मायणीत आम्ही तीन नंबर केला.
मायणीत तीन. आणि असं कुठलं मैदान आहे का तिथं
हो. आणि परत ना ढवळला बा ना तीन नंबर केला.
डवळला पण तीन नंबर.
हा हा तिथं पण गुलालात होतो.
आत्ता मध्ये झालेलं मैदान ना, यात्रेचं मैदान झालेलं.
हा विट्यातला आहे ना, विट्यातला बैल होता.
हां, विट्यातला कुठला होता? विट्याचा
विट्यातला तो हे होता जीवा.
जीवा होता विट्याचा.
हा आपलं पेडगावचा झेंडपंच जगदाळ्याचा होता बैल.
हां, सोमा जगदाळ यांच्या आहेत त्यांच्याकडे नियोजन पळाला.
हा नियोजनात पळाला.
मग अजून
हा नंतर नंतर त्या दिवशी गुरुबर पळालो वडूज.
हां कुठं? वडूजमध्ये.
हा नंतर काल गराड्याला राहिलो ना आज इथं.
आज इथं.
हो.
आज कोण आहे पैरेकरी?
आज दैवत गोवेकर राणा.
राणा, दैवत गोवेकरांचा राणा. राणा मित्रांनो, दैवत गोवेकरांच्या राणाबरोबर आज पळालेला आहे संग्राम.
हम्म.
वडवाडी भोरकरांचा संग्राम आहे मित्रांनो. अतिशय सुंदर पळतो आणि विशेष म्हणजे मला थोडंसं आश्चर्य वाटलं की जवळपास पंधरा मैदानांमध्ये हा गुलालाचा मानकरी ठरलेला आहे आणि आज लक म्हणायचं तो सापडला आणि त्याची मुलाखत पण शक्य झाली. आणि दादा अजून काय सांगाल, ज्यावेळेस तुमचा बैल गुलालात नव्हता त्यावेळेस काय काय फेस करायला लागत होतं तुम्हाला?
कसं होतं, पैऱ्या वाचून लय ता त्रास होतोय पायऱ्याचाच, आणि गुलाला तर राहून सुद्धा बैल लोक देत नाहीत.
लय होय. हम्म.
मग आमच्यापाशी पण बैल टॉपची आहेत की, पुष्पा आमच्यापाशीच आहे, तिरंगा आहे, वामने आहे, ही बैल आमच्यापाशी आहेत.
हां हां हां
पण मुंबईला पुष्पा गेल्यामुळं दोघाचा एकच खांदा लागला उजवा, त्यामुळं आम्ही गाडी हाणू शकत नव्हतो आणि आम्हाला एक नंबरची बैल पण मिळत नाही ती.
बरोबर आहे. हां बरोबर बरं बरं
त्याच्यामुळं आम्ही आमच्या डोक्यानं आम्हाला वाटतोय बाबा हे दोन नंबरला उतारला बैल, ह्यो घातल्यावर आपण पळू शकतो, फायनलला राहतो.
हां बरं. मग ती नियोजन भारी केलं, दोन नंबरला उतरलेलं बाय बैलाबरोबर पायरा करा.
हो, आम्ही बैल घालून गा नेहमीच गुलालात असतो.
कुठेतरी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जेव्हापासून चांगली नियमावली केली आणि क्वार्टर फायनलला दोन नंबरला, सेमीला दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना पण रोख बक्षीस आहे आणि ती बक्षीस मिळाल्यामुळं कुठेतरी ती बैल उजेडात येतात, त्यांची चर्चा होती, परत ती चांगले पैरे होतात.
एक नंबर. हो, नाही नाही ती बरोबर. अखिल भारत संघटनेचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेल, त्यांचं नियमामुळं आज सगळ्यांना गुलाल आहे आणि एकतर नियम चांगलं लावल्यामुळं प्रत्येक गोरगरिबाला गुलाल आहे.
हां गुलाल आहे.
हां, हे मेन.
बरं, आता एक तुम्ही सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे, एक चालू चालू सध्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे तो म्हणजे डोपिंग टेस्टचा.
हो साम हां,
तर तुम्ही एक सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे, तुम्ही डोपिंग टेस्टला फेस करू शकता, तुम्ही करणार का टेस्ट?
आम आम्ही त्याच्या पाठीशीच आहे.
सगळ्यात महत्वाचं ते स्वागत आम्ही करणार आहे.
हो तेच, हां, आम्ही त्याला सहमत आहे.
आम्ही त्या निकालाचं स्वागत करतो.
हो, कारण का त्यावेळी त्या
स्वागत करता,
प्रत्येक प्रत्येक मैदानात ही टेस्ट झाली तर लईच चांगलं होईल,
ती झालं तर गोरगरिबाला, हा गोरगरिबाला आहे ना फायनलला राहायला चान्स
लय चांगलं
न्याय मिळेल.
मिळेल.
न्याय मिळेल ना.
हा, शंभर टक्के.
बरं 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 म्हणजे तुम्ही समर्थन करताय डोपिंग टेस्टचं आणि तुम्ही ज्या मैदानात डोपिंग टेस्ट होणार त्या मैदानात उपस्थित राहणार.
आणि त्याची वाटच पाहतोय आम्ही. हो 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 हो, पहिल्यांदा आम्ही असणार, कारण का आम्ही आहे ना आम्ही आहे ना कष्टाने मोहर गेलेलो आहे.
पहिला नंबर तुमचा. बरोबर
काजू बदामी आम्ही पण घातल्यात, पण आम्ही दावलं नाहीत. ते आज आता आम्ही दावणार आहे हिथून मोहर की आमचा सुद्धा पळतोय, हे दावायचंय फक्त आम्हाला.
बरोबर बरोबर आहे. बरं बरं
आणि ज्यांनी पैरं दिलं नाही ते आम्ही राग मानत नाही कोणाला, कुणी देऊ न देऊ, फक्त आम्ही आहे ना ज्याचा फोन आला त्याला कवा नाही म्हणत नाही.
बरं
ही नियम आहे. दैवत गोवेकराचा फोन आला, अनिल शेठ बैल पाहिजे, चला ठीक आहे.
ठीक,
त्याला दोन तीन मैदान झालं गुलाल आल्यापासून गुलाल नाही. आमच्या ज्या जो आमच्या बैलावर पळाला त्याला गुलाल आहे कंटिन्यू.
कंटिन्यू. बरोबर, मग त्याच्या पायातच गुलाल आहे.
हा, कुणी सांगावा एक
बऱ्याच पैकी असे मैदान झाले की त्या मैदानामध्ये जे गुलाल नव्हते ना बैल, ते
हां
ते.
गुलाल तर आमच्या बैलावर गुलाल झाले, त्यांचे पण गुलाल राहिले.
आणि आम्ही आहे ना गुलालातला बैल घातलाच नाही,
बरं, एक पण
एक पण
हे सगळं बिगर गुलालातलं बैल घालून गुलाल केलाय.
गुलाल केलेले.
गुलाल केला. बरं
हो, आणि आम्ही एक छकडं आणलंय, ही अकरा जसं आणलं अकरा मैदान झालं, ही छकडं अजून बिन गुलालाच घरी गेलंच नाही.
हां हां बरं बरं म्हणजे ह्याचा लक आहे तुम्हाला.
लख पुसेगावमधनं घेतलाय.
को कुठनं घेतलं होतं? पुसेगाव.
हो, आशीर्वाद
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेतला होता का?
हो, तिथूनच
घेतला,
मिळाला का आशीर्वाद चांगला?
चांगला मिळाला.
बेस्टच.
बरं, आणि असा काय अनुभव आहे का पैरे करताना पैसे देऊन सुद्धा पैरे झाले?
हां, ऐका की इतका त्रास, मी काजरच्या मैदानाला पन्नास हजार रुपये द्यायची तयारी होती माझी.
हां
काजर का तर मामाचं गाव आहे, पैरा करू, पन्नास हजार अकरा वाजेपर्यंत द्यायला तयार होतो रात्रीच्या, तरी पण आम्हाला बैल मिळाला नाही.
रात्रीच्या अकरा.
आम्ही बांधून ठेवला पण खेळलो नाही.
हां खेळणार.
पावत्या टाकल्या होत्या.
हां हां बरं बरं
हो, पावत्या आहे ना दुसऱ्यांना दिल्या, आमच्या नावा पळा म्हणलं. हो, पण आम्ही आहे ना कंटिन्यू जिथं योग्य वाटल तिथं आम्ही पळतो आणि बैल व्यवस्थित वाट लागणार काय नाही, हे बैल पळतोय, फक्त आपल्याला वाटतोय हे आपला बैल घातला तर शंभर टक्के गुलाल राहील, शंभर टक्के आम्ही गुलालात राहू.
हां बरं. आणि ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
ड्रायव्हर ह्या बैलाला जास्त आटीलला पळतो आणि नंतर भैया ड्रायव्हर वाटेगावचा, विकास डेकळे, नंतर असं आपलं जे मालक म्हणला ना तो पैरकरी माझा बसला
हां बर
समोरच्या पैरकरी जो म्हणाला ना ह्यो ड्रायव्हर असतो त्या ड्रायव्हर
ते ड्रायव्हर तसा काय फिक्स नाही.
त्याला आम्ही समर्थ असतो. नाही नाही, फक्त पण आमचा आटील ड्रायव्हर फिक्स आहे आणि आटील ड्रायव्हरवर सगळं नियोजन असतं.
कुठला ड्रायव्हर? हा, आटील ड्रायव्हर.
हां, आणि विशेष म्हणजे दादा, सुट्टी मेकरची कोण भूमिका पार पाडतं?
सुट्टी मेकरला स्वतः मी असतो आणि लिंगांना असतात आणि किरण तळेकर एक असतो.
हां हां बरं बरं.
हो, एवढी पोरं असतात कंटिन्यू.
मित्रांनो, हाच तो वडवाडी बोरकरांचा संग्राम आहे जो सध्या मागील तीन महिना महिन्यापासून जवळपास पंधरा मैदानामध्ये गुलालाचा मानकरी राहिलेला आहे, फायनलच्या गुलालाचा मानकरी राहिलेला आहे.
गुलाल. हो
धन्यवाद दादा. निश्चितच तुम्हाला आता पुढील आगामी वा वाटचालीसाठी शुभेच्छा आणि निश्चित असंच तुम्ही कायम गुलालात राहा.
आणि ठीक आहे, ठीक, thank you.
धन्यवाद दादा.